आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या जिल्हाध्यक्षावर तहसीलदाराने केला गुन्हा दाखल. लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यावर गुन्हा दाखल. तुळजापूर प्रतिनिधी. बेकायदेशीर वीटभट्टी प्रकरणामध्ये लोकशाही मार्गाने मागण्या मागणाऱ्या आंदोलनकर्त्यावर पोलीस प्रशासनाकडून गुन्हे दाखल करण्यात आले असून बेकायदेशीर वीटभट्टी चालकास अभय देत बेकायदेशीररित्या व बोगस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बेकायदेशीररित्या वीटभट्टी चालकास अभय देत आंदोलनकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळे लोकशाही आहे का हुकुमशाही, असा प्रश्न नागरिकांमधून व्यक्त होत आहे. याबाबत माहिती अशी आहे की दिनांक 25 फेब्रुवारी रोजी दुपारी 11:15 वाजण्याच्या सुमारास तहसील कार्यालय येथील तहसीलदार यांच्या दालनामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील व त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे आपले समान उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एकत्रित येऊन सोबत प्लास्टिक बॉटलमध्ये ज्वलनशील द्रव्य स्वरूपाचा पदार्थ आगपेटी घेऊन बेकायदेशीरपणे तहसीलदार यांच्या दालनामध्ये प्रवेश करून स्वतःस आगपेटीच्या साह्याने पेटवून घेण्याचा प्रयत्न करून दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य करून शासकीय अधिकारी यांच्यावरती दबाव निर्माण करून तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण करून माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या बंदी आदेशाचे उल्लंघन केले आहे. अशा प्रकारची फिर्याद तहसीलदार अरविंद शंकरराव बोळंगे यांनी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 89/2025, कलम 189(2), 190, 125, 221, 312, भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 37(1)(3) महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार जिल्हाध्यक्ष गणेश पाटील व सोबत 3-4 महिला व 7 ते 8 पुरुष असे एकूण 13 जणांविरुद्ध तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनुरे हे करत आहेत.